जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक सातवा चतुर्दश ब्रह्मनाम समास दुसरा ब्रह्मनिरूपण नाम. श्रीराम समर्थ. ब्रह्मनिर्गुण निराकार, ब्रह्मनिसंग निर्विकार, ब्रह्मासी नाही पारावार बोलती साधू. ब्रह्म सर्वास व्यापक, ब्रह्म अनेकी एक, ब्रह्म शाश्वत हा विवेक बोलिला शास्त्री. ब्रह्म अच्युत अनंत, ब्रह्म सदोदित संत, ब्रह्म कल्पनेरहित निर्विकल्प. ब्रह्म या दृश्या वेगळे, ब्रह्म शून्यत्वास निराळे, ब्रह्म इंद्रियांच्या मेळे चोजवेना. ब्रह्म दृष्टीस दिसेना, ब्रह्ममूर्खासी असेना, ब्रह्म साधुविन येना अनुभवासी. ब्रह्म सकळा होनी थोर, ब्रह्मा ऐसे नाही सार, ब्रह्म सूक्ष्म अगोचर ब्रह्मादिकासी. ब्रह्म शब्दी ऐसे तैसे, बोलिजे त्याहुनी अनारिसे, परिते श्रवण अभ्यासे पाविजे ब्रह्म. ब्रह्मास नामे अनंत, परिते ब्रह्म नामातीत, ब्रह्मास हेत दृष्टांत देता न शोभती. ब्रह्मासारखे दुसरे पाहता काय आहे खरे, ब्रह्म दृष्टांत उत्तरे कदा न साहे. श्लोक यतो वाचो निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह. अर्थ, वाणी व मनाला ब्रह्म अगोचर आहे, म्हणून जेथे बोलणे निवर्तते आणि मनाला ब्रह्मप्राप्ती होत नाही असे श्रुतीचे वचन आहे. जेथे वाचा निवर्तती मनासी नाही ब्रह्मप्राप्ती, ऐसी बोलली श्रुती सिद्धांत वचन. कल्पनारूप मन पाही ब्रह्मी कल्पनाची नाही, म्हणून वाक्य काही अन्यथा नव्हे. आता मनासी जे अप्राप्त ऐसे होईल प्राप्त, ऐसे म्हणाल तरी कृत्य सद्गुरुविन नाही. भांडारगृहे भरली परी असती आडकिली, हातास न येता केली सर्वही अप्राप्त. त्रिते केली ते कवन मज करावी निरूपण, ऐसा श्रोता पुसे खून वक्तयासी. सद्गुरु कृपा तेची केली जेणे बुद्धी प्रकाशली, द्वैत कपाटे उघडली एक सरी. तेथे सुख असे वाड नाही मनास पवाड, मने विन कैवाड साधनाचा. त्याची मने विन प्राप्ती की वासने विन तृप्ती, ते ते न चले विपत्ती कल्पनेची. ते परे होनी पर मनबुद्धी अगोचर, संग सोडिता सत्वर पाविजे ते. संग सोडावा आपुला मग पहावे तयाला, अनुभवी तो या बोला सुखावेल गा.
आपण म्हणजे मीपण, मीपण म्हणजे जीवपण, जीवपण म्हणजे अज्ञान. संग जडला सोडिता तया संगासी, ऐक्य होय निसंगासी. कल्पने विन प्राप्तीसी अधिकार ऐसा. मी कोण ऐसे नेणिजे, तया नाव अज्ञान बोलिजे. अज्ञान गेलिया पाविजे परब्रह्म ते. देहबुद्धीचे थोरपण परब्रह्मी न चले जाण. तेथे होतसे निर्वाण अहंभावासी. उंच नीच नाही परी राया रंका एकीच सरी. झाला पुरुष अथवा नारी एकची पद. ब्राह्मणाचे ब्रह्म ते सोवळे, शूद्राचे ब्रह्म ते वोवळे. ऐसे वेगळे आगळे तेथे असे चिन. उंच ब्रह्म ते रायासी, नीच ब्रह्म ते परिवारासी. ऐसा भेद तयापासी मुळीच नाही. सकळांसी मिळोन ब्रह्म एक, तेथे नाही हे अनेक. रंक अथवा ब्रह्मादिक तेथेची जाती. स्वर्ग मृत्यू आणि पाताळ तिही लोकीचे ज्ञाते सकळ. सकळांसी मिळून एकची स्थळ विश्रांतीचे. गुरु शिष्या एकची पद, तेथे नाही भेदाभेद. परिया देहाचा संबंध तोडिला पाहिजे. देहबुद्धीचा अंती सकळांसी एकची प्राप्ती. एक ब्रह्म द्वितीय नास्ती हे श्रुती वचन. साधू दिसती वेगळाले, परिते स्वरूपी मिळाले. अवघे मिळून एकची झाले देहातीत वस्तू. ब्रह्म नाही नवे जुने, ब्रह्म नाही अधिक उणे. उणे भाविल ते सुने देहबुद्धीचे. देहबुद्धीचा संशयो करी समाधानाचा क्षयो. चुके समाधान समयो देहबुद्धी योगे. देहाचे जे थोरपण तेची देहबुद्धीचे लक्षण. मिथ्या जाणूनी विचक्षण निंदिती देहो. देह पावे जवरी मरण तवरी धरी देहाभिमान. पुन्हा दाखवी पुनरागमन देहबुद्धी मागुती. देहाचे नि थोरपणे समाधानासी आले उणे. देहो पडेल कोण्या गुणे हेही कळेना. हित आहे देहातीत म्हणून निरोपिती संत. देहबुद्धीने अनित होची लागे. सामर्थ्य बळे देहबुद्धी योगियांसी तेही बाधी. देहबुद्धीची उपाधी पैसावो लागे. म्हणून देहबुद्धी हे झडे तरीच परमार्थ घडे. देहबुद्धीने बिघडे ऐक्यता ब्रह्मीची. विवेक वस्तूकडे वोडी देहबुद्धी तेथुनी पाडी. अहंता लावून निवडी वेगळेपणे.
विचक्षणे या कारणे देहबुद्धी त्याजावी श्रवणे, सत्यब्रह्मी साचारपणे मिळोन जावे. सत्यब्रह्म ते कवन ऐसा श्रोता करी प्रश्न, प्रत्युत्तर देत आपण वक्ता श्रोतयासी. म्हणे ब्रह्म एकची असे, परिते बहुविध भासे, अनुभव देही अनारिसे नानामती. जे जे जया अनुभवले तेची तयासी मानले, तेथेची त्याचे विश्वासले अंतःकरण. ब्रह्म नामरूपातीत असोनी नामे बहुत, निर्मळ निश्चळ निवांत निजानंद. अरूप अलक्ष अगोचर, अच्युत अनंत अपार, अदृश्य अतर्क्य अपार ऐसी नामे. नादरूप ज्योतिरूप चैतन्यरूप सत्तारूप, साक्षरूप सत्स्वरूप ऐसी नामे. शून्य आणि सनातन सर्वेश्वर आणि सर्वज्ञ, सर्वात्मा जगज्जीवन ऐसी नामे. सहज आणि सदोदित शुद्ध ब्रह्म सर्वातीत, शाश्वत आणि शब्दातीत ऐसी नामे. विशाळ विस्तीर्ण विश्वंभर विमळ वस्तू व्योमकार, आत्मा परमात्मा परमेश्वर ऐसी नामे. परमात्मा ज्ञानघन ऐक्यरूप पुरातन, चिद्रूप चिन्मात्र जाण नामे अनाम्याची ऐसी नामे असंख्यात. परी तो परेश नामातीत, त्याचा करावा निश्चितार्थ ठेविली नामे. तो विश्रांतीचा विश्राम आदिपुरुष आत्मा राम, ते एकची परब्रह्म दुसरे नाही. तेची कळाया कारणे चौदा ब्रह्मांची लक्षणे, सांगिजेती तेने श्रवणे निश्चयोबाने. खोटे निवडिता एकसरे, उरले ते जाणीजे खरे, चौदा ब्रह्मे शास्त्राधारे बोलिजेती. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्मनिरूपण नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.